हा, कोण बाद झाले? चला खुर्ची काढा, स्पर्धक उभा करा, चालू करा ऑपरेटर. पंचाला विनंती आहे, यामध्ये 6 महिला राहिल्यानंतर आपण स्पर्धा थांबवायची आहे. एकमेकाला पुढे ढकलू नका, सावकाश पळा.
मला दिसली काळूबाई हळदी कुंकाच्या ताटात, मला दिसली काळू.
जिथं खुर्ची मोकळी, जिथं खुर्ची मोकळी तिथं बसून घ्यायचं आहे. हा, बाद झाले का? चला बाहेर करा, खुर्ची काढा, करा चालू ऑपरेटर. एक खुर्ची राहिलेली आहे, पळा. हा, ए खुर्ची काढा, चला बाद झाले स्पर्धक बाहेर, खुर्ची काढा, स्पर्धा चालू करा, चालू ऑपरेटर. हा, एकमेकीला हे करू नका. झाले का? हा, एक साईडला करा. चला, बाबी बाद झाले स्पर्धेतून. हा, चालू.
आई तू येण केलं ग बाबा, आई तू येण केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
चला चला पाहूया. मधून पळायचं नाही, मधून पळायचं नाही. ज्या स्पर्धक मधून आले असतील त्यांना बाद घोषित करायचं आहे. पंच लक्ष ठेवायचं आहे तुम्ही. हा, ठीक आहे. ज्या महिला मधून पळतील त्यांना बादच केलं जाईल. खुर्च्या मधलं अंतर थोडं थोडं वाढवा. नाही नाही, ऑपरेटरचं काम करू. ऑपरेटर अजिबात स्पर्धेकडे लक्ष देत नाही. किती महिला राहिल्यात आता? थोडे अंतर वाढवा, अंतर वाढवा आणि चालू करा. भाऊसाहेब, तिकडे अंतर वाढवायचं, इकडे एकही खुर्ची काढली नाही.
म्हणून घे ग लखाबाई माझा भोळा भाव, म्हणून घे गाई माझा भोळा भाव, अगं थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, हा थोडा जीव लाव ग मला.
बघूया कुणाला खुर्ची मिळते. अंतर घ्या, वाढवा थोडा लगेच. अंतर वाढवा थोडा, अंतर. हा, बसून घ्या, खुर्ची बसा लगेच.
आता महादेव मोठ्या सती ग त्याची अर्धांगी पार्वती, आता महादेव मोठ्या सती ग त्याची अर्धांगी पार्वती, तीच येरमाळ्याची सती ग येरू डोंगरावर नांदती, तीच यार.
बघा कोण कोण राहतंय बघायचं आहे. किती स्पर्धक राहिलेत? हा बा, बाद झाले साईडला बसलेले बसून घ्या. आहे असे किती राहिलेत? एक राऊंड होईल अजून, एक स्पर्धक बाद होईल यातून. एक खुर्ची काढा, खुर्ची काढा. थांबा थांबा साहेब, एक राऊंड, एक राऊंड, एक खुर्ची काढा साईडला. काढली का? हा, चालू करा. बघा, यातून बाद होणारा स्पर्धक बाहेर जाणार आहे. थांबा, सहा जणांची बसून राहा सगळेजण. 6 जणांची नाव घ्यायची नाही. या 6 स्पर्धकांचे नाव घ्या. तुम्ही जिंकलेला नाही, फक्त तुम्ही स्पर्धेसाठी आता पुढच्या राऊंडला गेलेला आहात, ज्यामधून आपणाला विजेते घोषित करायचे आहेत त्या राऊंडसाठी तुमची निवड झालेली आहे. याच्यानंतर ज्या महिला या स्पर्धेमध्ये आता सहभागी झाल्या नव्हत्या त्या 20 महिलांनी खुर्च्यावरती बसून घ्यायचं आहे. थांबा जरा, खुर्च्या लावल्यानंतर.
आणि या संपूर्ण कार्यक्रमाची व्हिडिओ चालू आहे. जर कोणती महिला डबल व्हिडिओ मध्ये किंवा या स्पर्धेत भाग घेताना दिसली तर सहाही शाळांचा खर्च तिला स्वतःला करावा लागेल.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
आता सहा, तुम्ही तुमच्या सहांची नावं देऊन झाल्यावर तुम्ही साईडला थांबायचं आहे. पंच तुम्ही आता सगळ्यात शेवट जायचंय पहिल्या खुर्चीपाशी. दुसरे दोघे जण कोण होत्या? तुम्ही दमला असता तर दुसरे दोघे उभे करा. हा दिले ते दिले का नाव. आणि समोर जे पुरुष उभा राहिले तुम्हाला थोडं खाली बसून घ्या साईडला, एका साईडला सगळेच जण खाली बसून तुम्ही स्पर्धा बघायची आहे. चला, ज्या कोणी महिलांना अजून सहभाग व्हायचा आहे, ज्यांनी या आधीच्या फेरीमध्ये भाग घेतला नव्हता त्यांना विनंती आहे आपण या फेरीमध्ये सहभागी व्हायचं आहे.
ए माया, माया, तिला बघ की तिला बसव, दुसरी बदल की तिथं, तिला दुसरी बस बदल की तिथं.
हा, मंडळाचे कार्यकर्ते कुठे आहेत? महिला बसवून घ्यायच्या आहेत.
लाईव्ह चालू आहे.
अ गटाची फेरी झालेली आहे आणि अ गटाच्या फेरीमधून 6 महिला या फायनल राऊंड साठी त्यांची निवड झालेली आहे. आता हा ब गट आणि या गटामधून 6 महिला निवडल्या जातील. अतिशय सुंदर आणि मनोरंजक अशी हा स्पर्धा.
जे कुणी पाहायला इथे येऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी लाईव्ह चालू आहे. Vishwa 24 न्यूज मध्ये पाहू शकता तुम्ही. Vishwa 24 news.
दोन महिला अजून कोणा बाकी आहे की? 3 लेडीज अजून लागतायत. 4 आहे. किती खुर्च्या मोकळे? 3. हा, 4 महिला चला अजून ज्यांनी या आधी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता त्या 4 महिलांनी यायचं आहे. या फेरीमध्ये ज्यांनी सहभाग घेतला नव्हता फक्त त्यांनीच या फेरीमध्ये बसायचं आहे. चला, कोण आहे? डबल जायचं नाही. व्हिडिओ चालू आहे आणि लाईव्ह शूटिंग चालू आहे. ज्यांना कोणाला लाईव्ह पाहायचं असेल त्यांनी
Vishwa 24 news.
Vishwa 24 news या चॅनल वरती जाऊन ही स्पर्धा लाईव्ह पाहायची आहे. आबा, ते लहान मुलं साईडला करायचे आहेत, कोणाचे आहेत ते महिला चला.
ज्यांना कुणाला भाग घ्यायचा आहे त्यांनी चला, याच्यानंतर राऊंड होणार नाही, हा फायनल राऊंड आहे. यातूनच आम्ही 6 महिला निवडणार आहे आणि पहिल्या गटातल्या 6 आणि या गटातल्या 6 महिला या 12 महिलांमधून अंतिम 6 जणांची निवड ही केली जाणार आहे. संपूर्ण बसल्या का? आता खेळणार कोण राहिलंय का? नाही ना? एक मिनिट, एक मिनिट, खेळणार कोण राहिलंय का? हा, करा चालू ऑपरेटर. आपणा सर्वांसाठीच आकर्षक असे बक्षीस आहे. 1 नंबरची जी विजेती स्पर्धक आहे तिला रुपये 5500 रुपये किमतीची पैठणी साडी, 2 नंबरच्या स्पर्धकाला 2100 रुपये किमतीची साडी, तसेच 3 आणि 4, 3, 4, 5 नंबर व 6 नंबरच्या स्पर्धकांना रुपये 1000 रुपये किमतीची साडी अशी 6 बक्षिसं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. त्यातील पहिली 5 बक्षिसे सन्माननीय अण्णासाहेबजी बंडगर यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. चालू करा ऑपरेटर. व 6व्या क्रमांकाचे बक्षीस हे गोपीचंद निकम यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. स्वप्नील भाऊ पारेकर, बाबासाहेब पाटील आणि दीपक मामा पाटील या स्पर्धेवर संपूर्ण नियंत्रण ठेवत आहेत. तसेच पंच म्हणून अंजना मामी आणि
Vishwa 24 News तुझा
ऋतुजा पारेकर या दोघे जणी पंच म्हणून कार्य करत आहेत. अतिशय मनोरंजक असा खेळ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जे पळतील त्यांनाच खुर्ची मिळेल, जे धावणार नाही त्यांना खुर्ची मिळणार नाही. एक खुर्ची साईडला करायचे, बाद झालेले स्पर्धक बाहेर. हा ऑपरेटर चालू करा.
हे असंच
लहान मुलांना साईडला घ्यायचं आहे कार्यकर्ते. चला, जे स्पर्धक पळणार नाही ती बादच होणार आहे. कुठे आहे खुर्ची राहिली का नाही? हा, काढा खुर्ची, स्पर्धक बाद. चालू.
अतिशय आकर्षक अशी बक्षीस आपल्या सर्वांसाठी ठेवण्यात आलेले आहेत आणि या बक्षिसाचे संपूर्ण सहकार्य आमचे मार्गदर्शक सन्माननीय माजी DYSP अण्णासाहेबजी बंडगर यांच्याकडून प्रथम क्रमांकाचे पैठणी साडी रुपये 5,500 रुपये किमतीची पैठणी साडी, तसेच द्वितीय क्रमांकासाठी 2100 रुपये.
जळलं बंद झाला. ए श्री, ए श्री, गप ना. ए श्री, गपकी. हो, इकडे बघ, ठेव. आमचं उलट असतं आहे का नाही? जेवण झालं? जेवण केलं?
राहिलेली स्पर्धा उद्या उद्या घेण्यात येईल. हा? आता उद्याच घेण्यात येईल.
काल लय भारी करायची. काल बाय बाय टाटा करायची आणि परत अशांती करायची.
देवळातलं जळ नाही दिसत.
एक एक ठोका मारायचा. श्री, श्री टाकलं. ए बसायचं का खुर्च्या नाही. अरे बस.
जय भवानी सार्वजनिक मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सुंदर अशी संगीत खुर्ची नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि संगीत खुर्ची स्पर्धा आपण लाईव्ह पाहू शकताय. काही तांत्रिक कारणामुळं या ठिकाणी थोडा व्यत्यय आलेला आहे.
ए श्री.
जय भवानी सार्वजनिक तरुण मित्र मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी संगीत खुर्चीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकताय, काही तांत्रिक कारणामुळं या ठिकाणी थोडा व्यत्यय आलेला आहे.
ए गुडी गुडी खेळते, गुडी हरली का मोहर घालायचं. सगळं काय हारल्या हारल्या सगळ्याला हसू दे. हारल्या हारल्या हसते कधी बघायचं. आणि.